नमस्कार महाराष्ट्र, मी लखन जाधव. आज मी उमरखेड विधानसभा मतदारसंघात आलेलो. उमरखेड विधानसभा मतदारसंघात इथं भारतीय जनता पार्टीचे किसनराव वानखेडे यांचे विजयी झालेले आहेत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अ, काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर ही लढाई अ, कशा प्रकारे होती?
जय श्रीराम, जय सेवालाल. मी जाधव बबन, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुसद जिल्हा उपाध्यक्ष. मी काय फार जास्त बोलणार नाही, कारण माझ्यापेक्षा इथं माझे मोठे बंधू अ, दादासाहेब आहे, माझे बाबूसिंग दादा साहेब, त्याच्यानंतर माझे नाना आहे आणि सर्व माझे वडीलधारी आहे. ही जी लढाई होती उमरखेड महागाव विधानसभाची, ही लढाई म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती होती आणि बंदी भागाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या आत्मीय कार्यकर्त्यांनी दाखवले की धनशक्ती ही फार जास्त चालणार नाही, जनशक्ती जे आहे ते शेवट अ, शेवटपर्यंत पाहिजे. आणि दुसरा विषय तर मी सांगेल फक्त की जे माझा महिला वर्ग आहे, सर्व माझी महिला वर्ग आहे, त्यांना मी हात जोडून नाही का चरणस्पर्श करेन, कारण जे लाडकी बहीण होती, ही जे जीत आहे ही लाडकी बहिणामुळेच आमची जीत आहे. आणि यासमोर माझे दादा बोलते.
अ, आपल्यासोबत अ, या बंदी भागाचे बंदी भाग विकास समितीचे अध्यक्ष बाबूसिंग जाधव आहेत. अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
मी बाबूसिंग जाधव, बंदीभाग विकास समितीचा अध्यक्ष आहे. सर्वसाधारण जर आपण विचार केला, पंचावन्न ते साठ वर्षापूर्वी पासून काँग्रेसचं सरकार होतं, त्या सरकारने काय केलं आणि अकरा वर्षात बी जे पी सरकारने काय केलं, एवढे जरी आपल्याला कळलं तर आपण काँग्रेसला सोडून बिलकुल कमळाला मतदान करणार. किती विकास होत आहे, कोणत्या क्षेत्रातला तुम्हाला विकास सांगायचा आहे, सर्व बाबतीत विकास होत आहे. आणि हा विकास जर आपण विचार केला तर आपण काँग्रेसला का म्हणून मतदान करा? त्यांनी काय केलं? नुसत्या शाळा काढल्या, बँका लुटल्या आणि सर्व बेरोजगार तरुण तयार करून ठेवले. ही सर्व किमया काँग्रेसवाल्यांची आहे. त्यामध्ये बी जे पी सरकारने सर्वसामान्य जनतेचा विकास केलेला आहे. दोन हजार एकोणीस पासून बी जे पी सरकार अंत्योदय योजनेअंतर्गत सर्व गरीब कुटुंबांना पाच किलो प्रति व्यक्तीप्रमाणे राशन वाटप करत आहे, ते मुफ्तपणे वाटप करत आहे. ह्या गोष्टीचा जर विचार केला तर आपण सर्व सर्व बाकी सर्व विसरून जाऊ आणि बी जे पीच्याच मागं राहू. त्यामुळे बी जे पी सरकार हे आता भविष्यात केव्हाही पडणार नाही आणि त्यामुळे त्या बी जे पी सरकारनं कशाच प्रकारची आता काळजी करू नये. एक काळ होता गाढव जरी उभा केला तरी त्या काँग्रेसमध्ये निवडून यायची. आज अशी परिस्थिती आहे. बीजेपी बीजेपी म्हणत आहे सर्व लोक. कोणत्याही क्षेत्रात कोणत्याही कसाही माणूस उभा जरी केला तरी बीजेपीच निवडून येणार, कमळच फुलणार. याच्या व्यतिरिक्त या भागात कोणीही उदयास येणार नाही. कमळाशिवाय आम्ही कोणालाही मतदान करणार नाही.
अ, या मत या मतदारसंघात लाडकी बहीण योजनेचा फायदा अ, या भारतीय जनता पार्टीला झाला का?
हा, बिलकुल भरपूर फायदा झाला. याबाबत आपले चिखलीचे मोहन नाईक दोन शब्द सांगतील.
मी मोहन नाईक चिखली सांगू इच्छितो की की भारतीय जनता पक्षाने अनेक योजना इथे राबविलेल्या आहेत. खरं जर पाहिलं तर बंजाऱ्याची काशी मो पोहरादेवी येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांनी अनेक कामे तिथे केलेली आहेत. आज आमच्या काशीचा तिथे प्रत्येक बंजारा समाज अभिमानाने ते त्या बाबतीत सांगत आहे आणि खरोखरच तेथे विकास असा झालेला आहे की न भूतो न भविष्यती, त्याचाही या निवडणुकीमध्ये परिणाम पडलेला आहे. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाने आमचे महंत बाबूसिंगजी महाराज यांना एम एल सी दिलेली आहे, तर त्यांनी खरोखरच एक बंजारा समाजाचा फार मोठा विकास केलेला आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा आमचे निलय नाईक यांना सुद्धा बंजारा समाजाच्या वतीने त्यांनी एम एल सी दिली, त्यामुळे त्यांनी आमच्या बंजारा समाजाचा खूप काही फायदा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. आणि अनेक योजना, उदाहरणार्थ महिलासाठी लाडकी बहीण योजना, तसेच केंद्रातून दोन हजार रुपये शेतकऱ्यासाठी आणि राज्यातून सुद्धा दोन हजार रुपये आपल्या एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहे. त्यामुळे अनेक जनतेचा फायदा त्यामुळे झालेला आहे आणि त्याचाच परिणाम या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आणि भविष्यात सुद्धा याचा परिणाम चांगल्या प्रकारे दिसेल आणि भारतीय जनता पक्ष एक आपल्या या महाराष्ट्रामध्ये नाही तर केंद्रामध्ये अजून जास्त पद्धतीने मजबूत होईल असे मी ठामपणे सांगू इच्छितो.